Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगावच्या राजकारणात संजय काकांनी जोरदार मास्टर स्ट्रोक लगावलाय. गटनेतेपदी निष्ठावंत सतीश लिंबळे यांची वर्णी लावण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात या निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. या निवडीनंतर स्वाभिमानी विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय.
हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.
पक्षवाढीसाठी, संघटनेसाठी व पक्षासाठी व काका गटासाठी यथाशक्ती काम करून पक्ष संघटना व गट कसा बळकट करता येईल या संदर्भात जास्तीत जास्त योगदान देण्याचा माझा प्रयत्न राहील.
तासगाव नगरपरिषदेच्या सत्तेच्या चाव्या हाती घेतल्यानंतर आता माजी खासदार संजय काका पाटील यांनी गटनेतेपदासाठी आपल्या अत्यंत विश्वासू शिलेदाराची निवड केली आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून विक्रमी मताधिक्याने विजयी झालेले सतीश लिंबळे यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. संजय काका पाटील यांचे खंदे समर्थक आणि निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून सतीश लिंबळे यांची ओळख आहे. सन 2025च्या चुरशीच्या ठरलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत सतीश लिंबळे यांनी स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून प्रभाग 10मध्ये विजय मिळवत विरोधकांना मोठा धक्का दिला.
पक्षाशी एकनिष्ठ आणि जनसंपर्क या जोरावर त्यांनी मिळवलेल्या मोठ्या विजयाची दखल घेत संजय काकांनी त्यांच्या खांद्यावर ही गटनेते पदाची महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात निवडीची अधिकृत प्रक्रिया पार पडली असून यावेळी माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, नगराध्यक्षा विजया बाबासाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्यासह नगरसेवक उपस्थित होते. या निवडीमुळे स्वाभिमानी विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय. बघूया यावेळी सतीश लिंबळे नेमके काय म्हणाले.
माजी खासदार संजय काका पाटील, आमचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, आदरणीय सौ ज्योतिकाकी पाटील यांच्या आशीर्वादानं व प्रभाग क्रमांक 10मधील सर्व माता भगिनी व माझे सर्व साथीदार आणि काकांचे प्रेम करणारे सर्व निस्सीम मतदार बंधू भगिनी यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज प्रभाग क्रमांक 10मधून नगरसेवक या पदावर जाण्याचा मला मान मिळाला. त्याचबरोबर आज आदरणीय काकांनी व युवा नेते प्रभाकर बाबांनी आज पलूस सहकारी स्वाभिमान विकास आघाडीच्या गटनेतेपदी आज मला संधी प्राप्त झाली. या पक्षवाढीसाठी, संघटनेसाठी व पक्षासाठी व काका गटासाठी यथाशक्ती काम करून पक्ष संघटना व गट कसा बळकट करता येईल या संदर्भात जास्तीत जास्त योगदान देण्याचा माझा प्रयत्न राहील. ही जी संधी दिली त्याबद्दल मी काकांचं, युवा नेते प्रभाकर बाबांचं व सौ ज्योतिकाकी पाटील व सर्व प्रभाग क्रमांक 10मधील सर्व माता भगिनी व रात्रीचा दिवस करून मला या पदापर्यंत पोहोचवणाऱ्या सर्व माझ्या साथीदारांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.